आणि त्या कार्यकर्त्याची अडचण जाणून घेतली आहे.
ते लादलेला उमेदवार आहे ते इथं.
परळीमधून तर साहेबाला एक वन साईड चढल्यासारखी लीड साहेबाला भेटन परळीतून.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत बालाजी चाटे, परळी शहरातील वार्ड क्रमांक 9चे एक राष्ट्रवादी काँग्रेसचे एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया विधानसभेबद्दलचा एक लेखाजोखा. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगता, एकूण परिस्थिती परळी शहरामध्ये आणि एकूण मतदारसंघामध्ये काय असेल, तुम्हाला काय जाणवत आहे?
परळी शहरामध्ये आणि मतदारसंघामध्ये सध्या परिस्थिती एकदम चांगली आहे धनंजय मुंडे साहेबाबद्दल. त्यांचं काम त्यांच्या माध्यमातून वाल्मिकांना असतील, राजश्रीताई असतील, ह्यांना जे जे वार्डामध्ये किंवा शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये ज्या ज्या लोकांचे कसलीही अडचण असो, त्याच्यामध्ये एकच म्हणून नाही, दवाखाना म्हणता येणार नाही, लग्नाची अडचण, तुमच्या इथला पेशंट कुठंतरी शिफ्ट करायचा आहे त्याची अडचण, असे असंख्य न म्हणजे सांगता किती येतील एवढे कामं त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत. आज निवडणूक आली म्हणून हे सांगायचा विषय नाही, पण त्यांचं काम 24 तास त्यांचं ऑफिस चालू असते. साहेब जरी इथं नसले तर साहेबाला एखाद्या साधा कार्यकर्त्याने फोन केला, भलेही साहेबाला उचलता आला नाही तर साहेबांना कॉल बॅक केलेला आहे आणि त्या कार्यकर्त्याची अडचण जाणून घेतली आहे. त्याच्यामुळं त्यांची एक जमिनीपासून ते वरपर्यंत नाळ जोडलेली आहे साहेबांची आणि हेच त्यांचा प्लस पॉइंट आहे. विकास तर भरपूर केला, खूप कोट्यावधीचा निधी आणला, रस्ते नाल्या हे तर कोणताही लोकप्रतिनिधी करतच असतो, पण जे हृदयात जे स्थान निर्माण होतंय ते असं सहजासहजी होत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे ह्यांची तितकी आपुलकी आणि तितकं प्रेम. कार्यकर्ता असो किंवा कुठलाही ज्येष्ठ माणूस असो किंवा ह्यांचा एकदा जुडला माणूस ते तुटणार नाही, हे असा स्वभावाचा नेता आहे.
परळी शहरातून तुम्हाला काय वाटतं, किती लीड मिळेल आणि का?
परळी शहरातून आमच्या प्रभागातून भरपूर लीड मिळेल आणि शहरातून म्हणलं तर साहेबांना एक 20 ते 25-30 हजारापर्यंतची लीड मिळेल शहरातून. तालुक्यातून अशी लीड मिळून साहेब 70 ते 80 हजाराच्या मताने निवडून येतील.
असे कुठले काम आहेत तुम्हाला वाटतं की साहेबांच्या हातून राहिलेले आहेत किंवा ते पूर्णत्वाकडे नेणार आहेत?
साहेबांचा आता दुसरा जे टप्पा आहे, ही पहिली टर्म झाली, ह्या टर्म मध्ये साहेबाला जे जे करता आलं, कुठलाही समाजातला घटक त्यांनी असा सोडला नाही. दलित समाज असो, मुस्लिम समाज असो, बंजारा समाज असो, वंजारा समाज असो, मराठा समाज असो, असा कोणताही समाज नाही की त्याची कोणती मागणी किंवा अडचण त्यांनी पूर्ण केलेली नाही. पूर्ण म्हणजे सर्वांना सोबत घेऊन, असं नाही किंवा एकाच ह्याचा आहे आणि एकाच त्याचा, तसा त्यांच्या मनात कधीच येत नाही. आणि सर्वांना सोबत घेऊन त्यांना पूर्ण तालुक्याचा विकास केलेला आहे. खेडं असो, शहर असो, वार्ड असो, गल्ली असो, बोळ असो, कुठंही त्यांना ज्यांना जी मागणी आली ती पूर्ण केलेली आहे. विकासाच्या बाबतीत हे नेतृत्व कधीच मागं नाही.
तुम्हाला काय वाटतं, जरांगे फॅक्टरचा काही परिणाम होईल का यावेळेस आपल्या लोकसभेसारखा?
नाही, लोकसभेला परिस्थिती वेगळी होती. थोड्या मतानं आमच्या ताईसाहेबाचा पराभव झाला, त्याचे कारणाचं संशोधन झालं, पुढं त्यांनी तसे पावलं टाकले असतील. पण आज परिस्थिती जे लोक आता समजायलेत किंवा हे मराठा वंजारा वाद आहे, काही नाही तसलं. साहेबांचा विषय हे एका समाजापुरता मर्यादित नाही. त्यांना आम्हाला बी तितकीच किंमत, मराठा समाजाला बी तितकीच किंमत, मुस्लिम समाजाला बी तितकीच किंमत आणि दलित समाजाला बी तितकीच किंमत आहे त्यांच्या दृष्टीने. हे आम्ही वेळोवेळी जाणलंय. आता कुणी काही म्हणत असतील, अफवा आहेत ह्या सगळ्या, पण ही लढाई तशी नाही आणि लढाई तशी नसल्यामुळेच आमचा विजय निश्चित आहे, हे आम्हाला खात्री आहे.
न्यूज लोकमनच्या माध्यमातून तुम्ही शहरातील, परळी शहरातील नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
आता परळी शहरातल्या नागरिकांना आव्हान करण्या इतका समजा माझा काही एवढा हे नाही, पण तरी मला असं वाटतंय की परळी शहरातल्या नागरिकांनी जे माणूस आपल्या अहोरात्र कामाला येतंय त्या माणसाला उगाच थोड्या क्षुल्लक कारणामुळं माझं हे नाही, माझं ते नाही, हे मतभेद मनभेद बाजूला ठेवावेत आणि डोळे झाकून घडीला मतदान करावं, एक नंबरचं बटन दाबावं. आणि हे नेतृत्व आज जर उदयाला राहिलं तर भविष्यात खूप मोठं नेतृत्व होणार आहे. एवढ्या उंचीचा नेता कधीच तयार होणार नाही आमच्या भागात.
तर हे होते आपल्यासोबत बालाजी चाटे, वार्ड क्रमांक 9चे, परळी शहरातील एक राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे कार्यकर्ते. धनंजयजी मुंडे साहेबांचे एक कट्टर समर्थक. काय नाव आपलं?
लक्ष्मण मुरगुटे, परळी तालुका खरेदी विक्री संघाचा संचालक आहे मी, साहेबांचा कार्यकर्ता आहे.
काय सांगता, काय परिस्थिती आहे परळी शहरामध्ये आणि एकूण मतदारसंघामध्ये?
काही नाही, मतदारसंघामध्ये साहेबांची एकदम चांगली परिस्थिती आहे. साहेबांनी खूप काम केलेले आहेत, त्याच्या आधी काम भरपूर झालेले आहेत आणि वाल्मिक अण्णांच्या नेतृत्वाखाली परळी शहरात चांगले काम झालेले आहेत.
काय वाटतं तुम्हाला, धनंजय मुंडे सर किती मताने येताल मतदारसंघामधून?
50 ते 60 हजारच्या मताच्या पुढे निवडून येणार साहेब, त्यात काही शंका नाही आम्हाला.
एवढी खात्री का तुम्ही बाळगता किंवा
तेवढा आत्मविश्वास आहे आम्हाला, साहेबांनी तेवढी कामं केलेली आहेत.
काय सांगता साहेबांचे कामं थोडे सांगा, सर्वसामान्यांना समजतील.
बायपास रोड आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून आता बालाजीरावने सांगितलेलं काम, रोड नाल्या सर्व केलेले आहेत कामं साहेबांनी. अण्णा 24 तास वरी बंगल्यावर असतात, कुठल्या अडी अडचणीला काम ते एक मिनिटात सॉल्व्ह करते ते.
रायसाहेब देशमुखाबद्दल काय सांगता?
ते बाहेरचे उमेदवार आहेत, ते परळी मतदारसंघात त्यांचं मतदान सुद्धा नाही. ते केज तालुक्यामध्ये गाव आहे त्यांचं, ते लादलेला उमेदवार आहे. ते इथं परळी मतदारसंघात त्यांचं काही सुद्धा अस्तित्व नाही. ते 2 वर्षापूर्वी कुठं होते ती तुतारीची माणसं, ते काँग्रेसची माणसं आहेत ती. ते म्हणजे ऍक्च्युली ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांचा आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा काही संबंध नाही पवार गटाचा. लादलेला उमेदवार आहे तो.
जनमानसात त्यांची काय आता प्रतिमा काय आहे सध्या?
जन्मसत प्रतिमा काहीच नाही, लादलेला उमेदवार आहे तो. उमेदवार म्हणजे ते दुसरे 5-7 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, ते डावलून पवार साहेबांनी त्यांना का उमेदवार तेच आम्हाला समजत नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की धनंजयजी मुंडे यांचा विजय हा खात्रीशीर आहे?
100% साहेब. 75,000 लीड आम्ही ताई साहेबांना दिली होती, त्याच्यापेक्षा जास्त लीड मुंडे साहेबांना होईल त्याची आम्हाला निश्चित की खात्री आहे आम्हाला त्याची.
आपल्यासोबत आहेत छत्रपती शिवाजीनगर येथील कट्टर समर्थक कार्यकर्ते. आपणच जाणून घेऊयात की एकूण परिस्थिती परळी शहरामध्ये काय आहे ते. आपलं नाव काय सर?
चंद्रकांत चाटे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
काय सांगता, एक धनंजय मुंडे साहेबांची परिस्थिती काय आहे एकूण?
साहेबानं गेल्या 5 वर्षात जे इथं काम जे केलेलं आहे साहेबानं, साहेबाच्या माध्यमातून इथं वाल्मिकांना काम केलेलं आहे, जयश्री ताईनं काम केलेलं आहे, पुन्हा पंकजा ताईचं काम चांगलं आहे आणि महायुती बी झालेली यांची. आणि साहेबांना वेळोवेळी इथलं कोणतंही काम असू द्या, दवाखाना असो काय असो, इथं प्रत्येकाला धावत आलेले आहेत साहेब. आणि साहेबाचं काम चांगलं असल्यामुळे इथल्या जनतेनं आणि आताच सगळ्या दिवाळी, ही दिवाळीची एवढी लाडकी बहिणीने एवढी चांगली दिवाळी झाली लोकांची, आणि आता त्यामुळे लाडक्या भावाचं बी चालू झालेलं आहे, त्यामुळे सगळं उत्साहाचं वातावरण आहे. आणि साहेबाला एवढं परळीमधून तर साहेबाला एक वन साईड चढल्यासारखी लीड साहेबाला भेटन परळीतून. साहेबाचं काम तेवढं
म्हणजे त्यांच्या कामामुळे लीड मिळेल असं तुम्हाला वाटतं?
कामामुळे लीड मिळेल, त्यांना केलेलं काम इथले प्रत्येक आमच्या तर वार्डामध्ये तर आमचा वार्ड तर सगळ्यात जास्त मतांनी लीड राहील परळीमध्ये, एवढं चांगलं काम आहे आमच्याकडं.